नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा जो ब्लॉग आहे मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळीच मी माझं सर्व आवरून घेतलं होतं आणि मकर संक्रांतीनिमित्त मी साडी घातली होती. घरं वगैरे झाडून घेतले. त्यानंतर समोरचं रूम सगळं आवरून घ्यायचं होतं, बेडशीट वगैरे टाकून घ्यायची होती. तसं तर मकर संक्रांत आज दुपारी तीन तीन पंधराच्या नंतर साजरी करायची आहे, कारण तीन वाजून पंधरा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्याच्यानंतरच मकर संक्रांत आपल्याला साजरी करायची होती. तर इथे मी मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला. आज काय सुट्टी नव्हती, मी सुट्टी टाकली होती मकर संक्रांतीनिमित्त. तर त्यांच्यासाठी पोहे बनवून घेत होते. इथे मग मी त्यां नाश्त्यासाठी पोहे बनवून घेतले. तेवढ्यात शेजारच्या ताई आल्या होत्या की कधी जायचं मंदिराला वगैरे म्हणून विचारायला. तर त्यांना बोलत बोलत इथं माझे पोहे पण बनवून तयार झाले होते. नंतर न नाश्त्यासाठी पोहे काढून दिले आणि त्याच्यानंतर लगेचच माझी बाकीची कामं पण मी आवरायला घेणार होते. लाडू पण मला बनवायचे होते, पण आता पाहू दिवसभरात काय होते. वाणाचं सामान जे मी भोगीचा ब्लॉग टाकला आहे त्याच्यामध्येच तुम्हाला सर्व दाखवलं होतं की मी कशा पद्धतीने सर्व वाणासाठी घेऊन आले होते आणि ते सर्व कट करून पण ठेवलं होतं. त्याच्यानंतर छान अशी सुंदरशी छोटूशी मी मकर संक्रांतीची रांगोळी काढली. रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे छान माझी मकर संक्रांतीची रांगोळी काढून झाली होती. त्याच्यानंतर लगेचच मी देवपूजा पण करून घेणार होते. प्रत्येक प्रत्येकांच्याच घरी तर आज मकर संक्रांतीनिमित्त धावपळ चालू असेल, कारण कितीही काम केलं ना तर सणाच्या दिवशी काम काय आपलं सरत नाही. त्याच्यानंतर माझी देवपूजा इथे झाली होती आणि मी अशी फ्रेश फुलं घेऊन आले होते. किती दिवस झाले ना स्वास्तिकच्या झाडाला फुलंच येत नव्हते, त्यामुळे ना देवपूजेमध्ये फुलं नव्हते. तर मी काल जेव्हा मार्केटला गेले होते वाणाचं सामान आणायला तेव्हा मी फुलं पण घेऊन आले होते. तर इथे छान असे फुलं वाहून घेतली आणि देवपूजा करून घेतली. आज मकर संक्रांतीनिमित्तानं घरामध्ये म्हणजे आज सर्वजण मुगाच्या डाळीची खिचडी बनवतात, तर मी पण खिचडी बनवली होती. त्यानंतर पोळ्या टाकून घेतल्या आणि मेथीची मेथी आणि मुगाच्या डाळीची भाजी बनवून घेतली. आमच्या इथं ना तेलकटचं प्रमाण थोडं कमीच खातात, त्याच्यामुळे तेलकट काही बनवलं नाही. संध्याकाळी तेवढ्या तिळाच्या पोळ्या बनवणार आहे. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. तर मला ना मा माझा जो मेकअपचा लुक आहे तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण काय झालं ना मध्येच नळ आले आणि त्यामध्ये पाणी भरावं लागलं आणि लवकर मंदिराला यायचं होतं लवकर मंदिराला यायचं होतं. त्यामुळे शेजारचे जे माझे शेजारी होते ते पण गडबड करत होते, त्यामुळे मी काय ते शूट केलं नाही. आणि रस्त्याने येताना ज्या पण क्लिप माझ्या शूट करायच्या राहून घेतल्यानंतर मुलीच्या हातात फोन दिला होता, पण तिने काय व्यवस्थित शूट केलं नाही. तर इथे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आम्ही आलो होतो. प्रचंड गर्दी होती. नंबरला लागून मग आम तिथे नंबरला लागून मग आम्ही हा विठ्ठल रुक्माईला जो वाण असतो तो दिला आणि त्याच्यानंतर खाली बसून असं ज्या सुहासनी बायांना आहेत त्यांनासुद्धा वाण देण्याचं चालू होतं. आणि मुलांना ना थोडं पण शूट करा किंवा फोटो काढा म्हटलं की त्यांना खूप कंटाळा येतो. तसंच माझ्या मुलीचं झालं होतं, तिनं काय व्यवस्थित तेवढी व्यवस्थित क्लिप घेतली नव्हती. त्याच्यानंतर मंदिरात वाण देऊन झाल्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि शेजारच्या ताईकडं सुगड्यांचं वाण असते बरं का, माझ्याकडे सुगड्यांचं वाण नसतं. तर इथं ते सुगडीचं वाण देणं चालू होतं आणि सगळ्या जणीनं मस्त छान छान उखाणे घेत होते. तर पाच सुगड्या असे जे वाणाचं सामान आहे ते भरून असं एकावर एक ठेवल्या जातात आणि त्याच्यावर एक ब्लाऊज पीस अंथरून प्रत्येकीने एक एक सुगडीला हात लावायचा आणि उखाणा घेऊन मग ती सुगडी घ्यायची. तर तुमच्याकडे कसं करतात सुगडी पूजन मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा मकर संक्रांतीचा ब्लॉग कसा वाटला मला ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर इथे छान छान उखाणे घेत होते, त्यामुळे सर्वजण हसत होतो आणि खूप छान वाटत होतं बरं का. त्यानंतर मी पण उखाणा घेतला आणि मग ज्या ताईंच्याकडे ते कार्यक्रम होता त्यांना कोणी विचारला नाही म्हणून ते म्हणत होते मला कोणी विचारला नाही, मग त्यांनी पण उखाणा घेतला आणि अशा प्रकारे मकर संक्रांत आमची साजरी झाली. त्यानंतर हळदी कुंकू घेऊन आले व त्याच्यानंतर संध्याकाळचं राहिलं होतं स्वयंपाकाचं, खिचडी होती सकाळची आणि भाजी पण होती. मला फक्त करायच्या होत्या तिळाच्या पोळ्या आणि तेलकट मी काही बनवणार नव्हते कारण मिस्टरांची अचानक तब्येत खराब झाली होती, त्यामुळे भजी बनवायची पण कॅन्सल करून टाकले. तर इथे तिळाच्या पोळ्या मस्त तीळ भरून बनवून घेतल्या आणि असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन आले असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.